राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे गरमागरम खेकडा भजी आणि त्यासोबतच चहा. बाहेर धोधो धोधो पाऊस पडायला लागला की गरमागरम खेकडा भजीची आठवण ही सगळ्यांनाच होते आणि मी पाण्याचा एकही थेंब न वापरता आज गरमागरम खेकडा भजी बनवणार आहे, तीही कुरकुरीत आणि खमंग. रेसिपी नक्की शेवटपर्यंत पाहत रहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता ते सोलून धुवून घेते आणि कांद्याचा मधला भाग काढून टाकते, कारण त्यामुळे कांदा सेपरेट व्हायला मदत होते. आता आपण याचे उभे काप करून घेऊया. पातळ कापायचे आहेत. कांदा चिरून झालेला आहे. आता आपण या भांड्यात कांदा काढून घेऊया आणि यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. कांदा व्यवस्थित चुरायचा आहे मिठामध्ये, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. कांद्याला मीठ व्यवस्थित लागलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि एक मिरची बारीक चिरून टाकत आहे. आणि आता हे सर्व एकत्र करूया आणि 10 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. कांद्याला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी बेसन टाकत आहे, म्हणजेच चणा डाळीचं पीठ टाकत आहे. आता यामध्ये पाव चमचा ओवा टाकते. ह्याला हातावर चोळून व्यवस्थित टाकत आहे, त्यामुळे याची टेस्ट अजून वाढेल. 1 चमचा तांदळाचं पीठ, भजी कुरकुरीत होण्यासाठी.
पाव चमचा हळद टाकूया आणि पाव चमचा मसाला टाकूया. आपण मिरची पण टाकलेली आहे, त्यामुळे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे सगळं एकत्र करून घेऊया चमच्याच्या मदतीने आणि यामध्ये बेसन पीठ लागेल तसं टाकायचं आहे. मला इथे बरोबर 4 चमचा बेसन पीठ लागलेला आहे. मी हळूहळू यामध्ये लागेल तसंच बेसन पीठ टाकत आहे. यामुळे काय होईल, व्यवस्थित बेसन पिठाचा अंदाज पण येईल आणि भजी कुरकुरीत होतील. आणि यामध्ये मी पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाहीये. अशी भजी तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी चौपाटीसारखी टेस्ट आहे याची. भजी करण्यासाठी मिश्रण तयार आहे. आता आपण गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवूया आणि छोटासा तुकडा सोडूया. तेल तापलेलं आहे. आता आपण भजी टाकून घेऊया यामध्ये. भजी तळताना अजिबात घाई करू नका. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा. यामुळे भजी आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळली जाईल, कच्ची राहणार नाही आणि क्रिस्पी पण होईल. आता ही एका साईडने फ्राय झालेली आहे, दुसऱ्या साईडला आपण तिला पलटी करून घेऊया आणि व्यवस्थित खमंग अशी फ्राय करून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत याला फ्राय करून घेऊया. आता मस्त सोनेरी रंग आलेला आहे भजीला. आता आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. आहा हा, काय खमंग सुवास येतोय. आता आपण बाकीच्या भजी पण फ्राय करून घेऊया.
आमच्याकडे कोणताही तळणीचा पदार्थ केला किंवा कोणताही छान पदार्थ केला की आधी चुलीला नैवेद्य दाखवतात, त्यामुळे मी इथे भजीचा एक तुकडा ठेवलेला आहे. भजीसोबत चहा नाही असं होणारच नाही. चला बघूया भजी किती क्रिस्पी झाले. पावसाळ्यातली गरमागरम भजी आणि चहा, आ हा हा, काय कॉम्बिनेशन आहे. तयार आहेत चौपाटी स्टाईल खेकडा भजी.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.